त्याचप्रमाणे श्रीमती आवटीबाई यांनी सुद्धा या ठिकाणी 121 रुपये, 121 रुपये देणगी दिली. त्यांचाही मंडळाच्या वतीने ग्रामस्थ मालक पंडित ज्ञानेश्वर कुटे याही भाविकांनी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो.
बाबा थांबा, बाबा थांबा 5 मिनिटं.
शिवरात्रीच्या निमित्ताने अन्नप्रसादासाठी बाजीराव नाथा दुर्गुळे, बाजीराव नाथा दुर्गुळे या भाविकांनी 100 रुपये देणगी दिली. त्यांचेही ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. त्या प्रसादामध्ये श्याम रानू पोटे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत.
जा आहे बघ. हा ठेव, देव बापाला टाक, ठेव. हा इकडे बघ, मागे बघ.
लक्ष्मण भिकाजी बोडके पावती.
माझं नाव काय टाकलंय? लक्ष्मण मारुती आहे ना? हा विठ्ठल केलंय कोणी ऐकलं.
ही कथा ऐकल्याने मोठे मोठे दुःख, रोग, गरिबी, कर्ज, पाप सर्व काही जळून जातं. एका झाडाखाली एकत्र बसून मानवाच्या कल्याणासाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारण्यासाठी आले आहे. कोणता प्रश्न विचारायचा आहे? तेव्हा गाय म्हणते, हे परमेश्वरा, माझा प्रश्न आहे की कोणत्याही मनुष्याचे दुःख कसे संपेल? मित्रांनो, मग गाय पुढे म्हणते, हे भगवान, या प्रश्नाचे उत्तर तुमच्यापेक्षा चांगले कोण देऊ शकेल? म्हणून हे दुःख कसे संपवायचे ते आज मला.
सर्व भाविकांचं ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. त्यांचेही माळगंगा देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
शंभो शंकर करुणा करा, जग जागवा. शंभो शंकर करुणा करा, जग जागवा. शंभो सांब सदा शिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवदारी दुःख निवारी शंभो. सांब सदा शिव हे त्रिपुरारी शंभो, शंभो दुःख निवारी शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो. हे भवतारक दुःख निवारी शंभो. पाहावले गोधने संमाजिली अंगणे पाहावले गोधने हसवना सवंत अमृताने चिंबला हवा हे शिवा हसवना सवंत अमृताने चिंबला हवा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो.
काय सांगाल, आपले पुरातन मंदिर आहे, याचा जीर्णोद्धार झाला, पहिलीच ही महाशिवरात्री निमित्त कोणते कोणते कार्यक्रम आहेत, कुठले कुठले कार्यक्रम आहेत, काय सांगाल?
गावातील महादेव मंदिराचं जीर्णोद्धारानंतर पहिलीच वर्ष हे शिवरात्रीची यात्रा भरत आहे. या शिवरात्रीच्या यात्रेसाठी शिवभक्तांचं भरपूर असं योगदान आणि सहभाग आहे. सकाळपासून इथं सकाळच्या कार्यक्रमाला इथं सुरुवात हरिपाठाने झाली. हरिपाठानंतर इथं अभिषेक झाले. अभिषेक झाल्यानंतर इथं आरती झाली. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं नियोजन चालू झालेले आहे. महाप्रसाद तेव्हापासून सुरुवात झालेली. सकाळपासून भक्तांची भरपूर असे रांगा लागलेल्या आहेत आणि महाशिवरात्रीनंतर पहिलीच शिवरात्र असल्यामुळे आजूबाजूच्या गावातील पंचक्रोशीतील सगळे लोक इकडे दर्शनासाठी येत आहेत. आमच्या ह्या ट्रस्टीच्या माध्यमातून व समस्त ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. दुपारी सुद्धा स्वरांजली भजन मंडळ श्रद्धा खरगे यांचं भजनाचं कार्यक्रम आहे. संध्याकाळी 6 ते 9 हिम्मत महाराज गगे यांचं कीर्तनाचा कार्यक्रम आहे. कीर्तन संपल्यानंतरही महाप्रसादाचं इथं नियोजन झालेलं आहे. हा जो महाप्रसाद चालू आहे यात सगळ्या शिवभक्तांचं योगदान आहे. सगळ्या शिवभक्तांनी या महाप्रसादाची प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे योगदान करून इथं महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. याच पद्धतीने पुढच्या वर्षी सुद्धा इथे शिवरात्रीचा मोठा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये आमचे जे मित्र आहे रोहन खरगे यांनी भजनाचं स्पर्धेचं नियोजन करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांचा मानस आहे की ते भजन स्पर्धा घेणार आहेत आणि हे सर्व नियोजन मी माझ्या पद्धतीने करणार आहे. त्यांनी स्वतःहून सकाळी सांगितलेलं आहे. या पद्धतीने आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. ट्रस्टीने याच्यामध्ये भरपूर प्रमाणात चांगलं नियोजन केलेलं आहे. सर्व शिवभक्तांचं, आलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे दत्तात्रय गोविंद होते.
सभा दडपण नाही बघा.
दुर्गुडे, खंडोबा दुर्गुडे या भाविकांनी या शिवभक्तांनी 200 रुपये देणगी दिलेली आहे. त्यांचाही मंडळाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरपल अरविंद गुटे, आरपल अरविंद गुटे याही भाविकांनी 200 रुपये देणगी दिलेली आहे. याही शिवभक्ताच्या ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे महाराजांच्या देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
दुसरीकडे जाणं म्हणजे ग्रामदेवतेचा अपमान करण्यासारखं आहे. तो आपल्याकडून होता कामा नये. आजच्या दिवसाला प्रत्येक शिवलिंगाची बेलपात्राशिवाय पूजा करायची, बेलपात्राशिवाय पूजा करायची नाही. आज जर बेलपात्राशिवाय तुम्ही शिवलिंगाची पूजा केली ना तर त्या तेजाचा प्रभाव आपल्यावर होण्याची शक्यता आहे. म्हणून आजच्या दिवसाला भगवान शिवाला बेलपत्र हे वाहिलंच पाहिजे. तुम्ही म्हणाल वा, हे सोडून काही तुला काही दुसऱ्या गोष्टी सांगता येत नाही का? प्रासंगिक कीर्तन अशीच असतात आणि प्रासंगिक कीर्तन कुणीही करू नये.
वाहिलं पाहिजे आजच्या दिवसाला. ते बेलपत्र कसं व्हावं याला नियम आहे. भगवान शिवाच्या मस्तकावर पाणी कसं ओतावं याला सुद्धा नियम आहे. सगळ्या गोष्टी जर शास्त्रानुरूप झाल्या तरच म्हणायचं शिव भोळा, नाहीतर मग काही खरं नाही. भगवान शिवाला आम्ही बेलपत्र वाहतो. इथं बसलेल्या माणसांनी जरा हात वर करा. आज शिवलिंगावर कोणी कोणी बेल वाहिलं, बेलपत्र कोणी कोणी वाहिलं? बस एवढेच. कोणी कोणी बेलपत्र वाहिलं? बेलपत्र कसं वाहिलं तो तुमचा तुमचा वैयक्तिक भाग आहे, पण बेलपत्र कसं व्हावं याचा नियम थोडक्यात सांगतो पुढे जातो. मला जास्त थांबायला वेळ नाही. किती झालं तरी 8 वाजेपर्यंत मला कीर्तन करायचंय. 8 वाजून गेले की ही दोन माणसं निघून जातील आणि हा बाबा पकवादा सकट उठणार आहे, मला अगोदरच सांगितलं. त्यामुळं माझ्याकडे जास्त वेळ नाही. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करत असताना आपल्या हाताला किती बोट आहेत? किती बोट आहेत? 5 बोट आहेत. या पाचही बोटाला 5 नाव आहेत. याला काय म्हणतात? अंगुष्ठ म्हणतात. याला काय म्हणतात? तर्जनी म्हणतात. या बोटाला काय म्हणतात? मध्यमा म्हणतात. या बोटाला काय म्हणतात? अनामिका म्हणतात. आणि या शेवटच्या बोटाला करंगळी म्हणतात. यात एक बोट असं आहे ज्याला नाव नाही पण नाव आहे. हे बोट आहे ना, या बोटाला नाव आहे पण ते नाव नाही, त्याला काय म्हणतात? अनामिका. भगवान शिवाकडे जाताना किंबहुना कोणत्याही देवाकडे जाताना स्वत्वाचा विसर पडावा, आपल्यातला मीपणा, आपल्यातला अहंकार बाजूला सोडून आपण देवाकडे गेलो पाहिजे. म्हणून देवाची पूजा करताना हेच बोट वापरायचं, दुसरं बोट वापरायचं नाही. आणि ज्यावेळी आम्हाला बेलपत्र शिवलिंगावर व्हायचंय ना, त्यावेळी बेलपत्र कसं व्हायचं हे सुद्धा तुम्हाला सांगून जातो. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे वरडे पायी पायाच्या प्रसादे काही बोलले विनोदे, माझं क्षमा करणे संधी नव्हे अंगभूत योग्य नव्हे हा उपदेश, तुमचे बडबडील शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मजन्मी तुका म्हणे. या अभंगाचा अर्थ असाच आहे, असं माझं व्यक्तिगत मत अजिबात नाही. प्रत्येकानं आपापल्या बुद्धीत या गावातून जीवापाड प्रेम करणारे पैकी हरिभक्तपरायण आमचे विलास बाबा यादव असतील, आमचे कुठे बाबा असतील, आमचे राजकुमार बाबा कुठे असतील, त्याचबरोबर मला नेहमी ज्यांचा फोन असतो आमचे विलास भाऊ पोटे असतील आदी करून ही सर्व मंडळी कीर्तनासाठी. तुम्ही एवढे फोटो काढण्यात मला माहित असतं, निर्माण केलं. आपण भ्रमण करून आला असाल, आपल्याला माहित आहे. भगवान शिवाच्या आयुष्यात घडलेलं 87,000 वर्षाचं तप आणि त्या तपातून निर्माण झालेलं तेज इतकं होतं, इतकं होतं की त्यानं सूर्य सुद्धा आल्हाद झाकला जात होता. मग आता हे तेज जर पृथ्वी तलावर राहिलं तर समाजाचा, जीवसृष्टीचा विनाश होईल. म्हणून या तेजाचे भगवान शिवांनी 12 भाग केले आणि प्रत्येक भाग एका शिवलिंगाच्या ठिकाणी प्रस्थापित केला. तो अग्नीचा भाग, तेजाचा भाग झाला. प्रत्येक सामान्य शिवलिंग हे ज्योतिर्लिंगच आहे असं मानलं जातं. म्हणून काही महाशिवरात्रीच्या दिवशी 12 ज्योतिर्लिंगालाच दर्शनाला गेलं पाहिजे असं नाही. काही दीडशानी मंडळी असतात, हातचं सोडतात ना पळत्याच्या पाठीमागे लागतात. ज्ञानोबारायांनी अज्ञानी भक्ताची लक्षणं सांगताना ज्ञानेश्वरीमध्ये इतकं विस्तृत वर्णन केलंय.
लक्ष राहू दे.
पाणी वाढणाऱ्या मुलांनी लक्ष द्या आवाजाकडं. पाणी अजिबात सांडू देऊ नका. कागदावर सावकाश द्या, गडबड करू नका, पाणी सांडू देऊ नका. महेंद्र, इथं पाणी वाढायला कोण महेंद्र?
ज्ञानेश्वर.